3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक मध्ये चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. आता मित्रांनो आज आहे तारीख बघा 19 जुलै 2025, वार आहे माहेश्वरी शनिवार. तर आमच्या रूमच्या बाहेर ना असं व्ह्यू काहीतरी दिसते. तर आता सकाळ सकाळी आम्ही चाललोय कुठं नाश्ता करायला. तर कॉम्प्लिमेंटरी नाश्ता, जसं काल रात्री जेवण होतं तसं नाश्ता आहे. तर गणेश भाई आणि इथं चला उठून वळायचे नाश्ता करायला. चला बाई कुठं नाश्ता. आता आपण हॉटेल चेंज केलं कारण ह्या हॉटेलमध्ये लाईट नाही, पाणी नाही, व्यवस्थित जेवण नाही. एक मिनिट फोन आल्यानंतर बोलतो. आपल्याला दुसरं हॉटेल भेटलेलं आहे. आता काय इथं समोर गणेश आहे, ओंकार आणि राजेश आहे. खरेदी चालू आहे ह्यांची. थांबा कुठे गेला बघा, दिसले का? आता आपली गाडी आली इनोवा इथं. तर आता आपण बघूया, हॉटेल चेंज केलं आहे, आता एक नवीन हॉटेलला चाललोय. ते तर ओंकार बघा थांबलाय. तर ड्रायव्हर आ चुके हैं इधर, तो अभी हम लोग जा रहे हैं. तो चलिए मित्रांनो, आता आपण निघालोय श्रीनगरला फिरायला. तो सबसे पहले आपण कुठं जायचं रे आपल्याला? सबसे पहले किधर जाने का है?
सबसे पहले हम जाएंगे Mughal garden,
तो सबसे पहले हम जाएंगे Mughal garden, Vertical garden.
vertical garden.
उसके बाद देखेंगे आगे जो जो रहेगा वीडियो में दिखाएंगे आपको सबको.
वहाँ का फोटो रख रहा।
Royal house, Richard, HB piano.
वो तो दुनिया का नाम ही नहीं रहेगा जो इधर है. New Monday painting.
ए तर ओंकार आता आपला गणेश भाऊला शिकवतोय काश्मीरी कसे घालायचे.
ये अभी सही होगा.
बरं थांब.
तर आपण जसे तिथे नको, चल आल्यावर बघू, आल्यावर आल्यावर बघू की चल. तर आपण इथनं आता एंट्री गेट करणार आहे. एक मिनिट, तिकीट. तर मित्रांनो तिकीट आहे.
आणि ही झाडं बघितले, पाय पायल गामाचा आठवा लागला आम्हाला. झाडं बघितले. मला तर काही टेन्शन नाही, पण ह्यांचे लग्न झाले नवरा मला.
चला चला, आपला व्हिडिओ
चालू कर.
कुठून कुठून आले?
करमाळ्यातून आलोय.
ओळखलं का नाही?
नाही ओळखलं, तुम्ही कोण आहे?
तुम्हाला त्यांना विचारतो ओळखलं का नाही?
हा, असं आहे होय.
कुठून आले?
करमाळ्यातून आलोय.
कशी क्वालिटी?
बर्फच नाही पण.
आता करायचं काय? तुम्हीच काश्मीरांनी काय केलं कुठं?
वाटती क्वालिटी क्वांटिटी.
एक नंबर, पण बर्फच नाही.
खोट बोलायचं नाही.
नाही, खरंच नाही.
खोट खोट बोलायचं नाही. गुलमर्गाला चला तर बर्फच बर्फ आहे.
नाही नाही, तुम्ही खोट बोलायचं नाही.
चला तुम्ही माझ्यासोबत.
नाही, चला.
चला.
हे झालं.
ती पिस्त विकून घ्या आणि इकडे खजूर लाव.
नाही नाही नाही, खजूर बदाम ही सगळं माझं सगळं ह्या डोंगरात मी नाही तरी मी 55 लाख रुपयाला विकलं होतं त्या टायमाला मी काश्मीर विकलं होतं.
कुणाला? कुणाला?
मुघलाला.
मोगलांना विकून टाकलं 55 लाखाला.
असं आहे तू इकडं?
हा.
ह्यांच्या आजा आजा पांजीनी.
हा, मग तुमच्या माहिती चाललं मग हा उगाच.
काय सांगतो?
तुझ्या म्हैसाचं सांगतो, तुझ्या म्हैसाचं सांगतो.
काय सांग?
अरे ही काश्मीर आहे ना,
जम्मू, लेह, लद्दाख, हा.
हा, आमच्या आजोबाचं होतं पहिले जुनं.
हा.
विकून टाकलं.
खानदानी माणसं आहेत आम्ही.
विकून टाकलं, फुकून नाद पूर्ण करायचं, फुकून टाकलं राहिलेलं बाबा एवढं हा एवढं फुकून पण नादच पूर्ण करेल.
अभी हो गया हमारा गार्डन दिख के, तो अभी हम लोग जा रहे एक फैक्ट्री या नहीं तो मंदिर में. उस लास्ट में हम दाल लेक करेंगे, तो अभी तब तक देखेंगे, कुछ फिक्स नहीं है. एक तो आज मंदिर की वहाँ की फैक्ट्री ना, फैक्ट्री का नाम क्या है?
सोजनी.
सोचनी. उधर मतलब क्या बनता है?
वहाँ पश्मीना बनता है, कारपेट बनता है.
तो अभी अच्छा, कितना दूर है यहाँ से?
माशी बनती है. बस 10 मिनट का रास्ता है.
तो ठीक है, अभी लोग हम वो लोग वहाँ पे ही जाएंगे, देखेंगे अभी क्या हो रहा है. तो ओंकार भाऊ, कसं वाटलं तुला इथलं गार्डन? कसलं उन्हाळा आहे इथं? काश्मीरला येऊन ऊन कसं वाटलं?
नाही, म्हणजे ओके, एवढं काय ॲक्च्युली हे नाही आहे की बाबा इथे लय गरम होतं वगैरे, असं काही नाही आहे.
एसीत बसलाय तू?
नाही नाही.
कुठली गाडी आपली?
हा?
कुठली गाडी किती?
आपण आता इनोव्हा क्रिस्टा केलेली आहे तर.
कुठं कुठे AC याला?
कसं आहे माहिती आहे का?
AC कुठं कुठे?
कम्फर्टेबल वाटत नाही ना.
एसी कुठं कुठे?
हे काय, इथं वर एक आहे, तिथे एक आहे, नंतर पुढं फ्रंटला बी एक आहे, त्याच्यानंतर तिथे आहे, तिथे खाली आहे डोरला बी. त्यामुळे सर्व सर्व काही बुक माय गाडीवाल्यांनी जर ती बुक मेरी गाडी जी आहे ना, तर त्यांनी ऑर्गनाईज व्यवस्थित केलेलं आहे.
बुक मेरी गाडी.
रूम वगैरे ही सगळं चांगलं आहे, त्यात काय अडचण नाही आहे. सर्वांनी काश्मीरला वेळ काढून यावं जानेवारी मार्चमध्ये, फेब्रुवारीमध्ये, कारण की आता येऊ नाही इथं. तर इकडे आलं की नवरा मारतात पहिल्यांदा पहिल्यांदा.
इसको बनने में कम से कम 5 महीने लगते हैं बनाने में. सबसे पहले हम बेस सेटअप करते हैं. इसका जो बेस आता है, इसमें दो लेयर्स हैं, ये आप देख सकते हैं, वार्प एंड वेफ्ट. तो इसके बाद हम क्या करते हैं, एक स्ट्रिंग पीछे से, एक आगे से लेते हैं, बीच में डालते हैं सिल्क थ्रेड, क्योंकि सबसे स्ट्रॉन्गेस्ट थ्रेड ये सिल्क मटेरियल होता है दुनिया का, नंबर 2 पे आता है ये सिल्क थ्रेड. इसके बाद ये एक स्ट्रिंग पीछे से लेते हैं, एक आगे से, बीच में डालते हैं ये सिल्क थ्रेड, क्योंकि 90 जैसे 90 डिग्री का एंगल होता है, तो देखिए इसका शेप बिल्कुल 90 डिग्री के एंगल में ये इसमें not enter करते हैं. इसके बाद इनके हाथ में स्पेशल नाइफ है, हम इसको बोलते हैं कर्व्ड नाइफ. इसके दो पार्ट है, एक शार्प हम उसे काटते हैं, जो अपर पार्ट है इसको हम बोलते हैं ब्लंट पार्ट से हम बीट करते हैं. देखिए आप, यही करते करते हम इसमें millions of billion knot add करते हैं. इसको 5 महीने लगते हैं बनाने में.
शेवटी वर आलो मंदिरापाशी. इथं पायरी बघू शकता, एक एक फुटाची पायरी.
नमः पार्वती पते हर हर.
आता आपण त्या मंदिरापाशी होतो. त्या मंदिरापासून असं आलोय आता खाली. बघा, इथं राजेश शेठ आणि मी येतो. बघूया आता. ओंकार भाऊ आलाय. त्या ओंकारला माहित नाही मी व्हिडिओ काढतोय त्याचा. मित्रांनो, आपण आता रेसिडेन्सी रोडला आलेलो आहे. तर इथं आपण भेळवाला, इथं मामा थांबलाय. तर आपण आता चाललोय अंदर सिटी मॉल में. तर आपण पुणे मुंबई मॉल तर भरपूर काय फिरलोय, तर पहिल्यांदा आपण श्रीनगरच्या मॉलमध्ये फिरायला चाललोय. तर बघूया कसं काय आणि कसं काय. मंडळी, बोले तो आपला महाराष्ट्र, बोले तो सबसे आगे. तर इधर सिटी मॉल स्टार्टिंग आहे. ह्याला म्हणतात वस्तू चिकन बट्टी बट्टी. ओंकार भाऊ आता मसाज घेतात तिथं मस्तपैकी. कसं वाटतं ओंकार भाऊ, दोन शब्द ओंकार भाऊ? तर आता आपण जेवायला आलो तिथं तवा रोटी, तर आलू आणि कॅप्सिकम, जिरा राईस, त्याच्यानंतर पनीर बटर मसाला आणि त्याच्यानंतर ग्रीन मूग डाळाची, त्याच्यानंतर आहे खीर आहे. चिकन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.